नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितले तर सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत ते बघूयात. सोलापूरमध्ये जास्तीत जास्त 4520 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी कमीत कमी 4465 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे पाहायला मिळत आहे. कारंजामध्ये जास्तीत जास्त 4490 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी 4000 रुपये कमीत कमी बाजारभाव पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे 4000 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये स्थिरता पाहायला येत आहे. बाजारभाव मागच्या महिन्यापासून याच रेंजमध्ये आहे. बार्शीमध्ये जास्तीत जास्त 4450 तर कमीत कमी 4425 रुपये मार्केटचे बाजारभाव जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुढचे बाजार समिती अहमदनगरसह उदगीर या बाजार समित्यांमध्ये जे आहे जवळपास आवकसुद्धा बऱ्यापैकी आहे आणि बाजारभाव 4000 ते 4500च्या दरम्यान आहे. लासलगाव विंचूरमध्ये सुद्धा बाजारभाव 4500च्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी जे पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल.